अनेक प्रकल्पांसाठी भूसंपादनाची प्रक्रिया आता चालू आहे, ज्यामध्ये पुणे नाशिकचं रेल्वे असेल किंवा पिंपळगाव पाट गेला, या सगळ्या गोष्टीतून परत हे टॉवर लाईन जात असताना तिथल्या आळे आणि परिसरातल्या शेतकऱ्यांची खूप भूसंपादन होऊन त्यांचे शेतीची जवळपास अशी जाळी होती काय अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून या शेतकऱ्यांचा विरोध लक्षात घेता कलेक्टर ऑफिस किंवा प्रांत ऑफिस याच्यावर अनेक बैठका झाल्या. एका बैठकीला शरददादा सोनवणे उपस्थित होते. आणि आता हे जे काही शेतकऱ्यांचं मत आहे त्या मताशी मीही शेतकऱ्यांच्या बाजूने कोर्ट्यांचा फोन आला आणि त्यांनी असं सांगितलं की पोलीस बंदोबस्तात उद्या काम चालू करणार अशी माहिती आम्हाला मिळालेली आहे. त्यानंतर मी ही माहिती घेतली, त्यातून C M O, P M O, ऊर्जामंत्री फडणवीस साहेब यांनी मुंबईला वीज पुरवण्यासाठी ही टॉवर लाईन खूप गरजेचं आहे आणि त्याच्यामुळे ही टॉवर लाईन करणं खूप गरजेचं असल्यामुळं त्यांनी वरिष्ठांकडून एस पी साहेब, पारेषणचे अधिकारी त्यांनी सगळ्यांना ते आदेशित करून हे पोलीस बंदोबस्तात काम चालू करायचं असं सांगितलं. आता ह्या सगळ्या गोष्टी होत असताना याच्यातून आपल्याला मार्ग काढला पाहिजे म्हणून पारेषणच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोललो, कलेक्टरांशी बोललेलो आहे, या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्याशी बोललेलो आहे आणि एस पी साहेबांशी पण बोललेलो आहे. आणि त्यामुळं आजची जी कारवाई आहे ही अन्यायकारक आहे. शेतकऱ्यांना कुठलीही पूर्वकल्पना न देता अशा प्रकारे डायरेक्ट येऊन जर कारवाई करत असेल तर हे आम्हाला कुठल्याही बाबतीत मान्य नाही. शेतकरी असतील, इथले स्थानिक लोकप्रतिनिधी विविध पक्षाचे असतील, त्यांच्याबरोबर एक संयुक्त बैठक घेऊन त्यातून जे पर्यायी मार्ग आहेत त्या पर्याय पर्यायी मार्गाचा विचार करून ही टॉवर लाईन इतरत्र हलवून हे शेतकऱ्यांवर अन्याय होणार नाही हे जेव्हा ते वारंवार सांगतात किंवा कोर्टमध्ये आता केस चालू आहे तरीसुद्धा तुम्ही एकतर्फी जो निर्णय घेतायत हा बिलकुलही आम्हाला कोणाला मान्य नाही. आणि त्यामुळं कलेक्टर साहेबांनी त्यांना सांगितल्यानंतर, वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर आजची जी कारवाई ते करत आहेत ही आता त्यांनी थांबवलेली आहे. आज कुठल्या प्रकारची कारवाई करणार नाही. अकरा तारखेला कलेक्टर समवेत या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, या विभागाचे माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील, मी या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून या तालुक्यातले सगळेच राजकीय पक्षाचे प्रमुख, त्यामध्ये शरददादा सोनवणे, आशाताई बुचके, सत्यशील शेरकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष तुषारजी थोरात आणि माऊली शेठ खंडागळे, या बाधित शेतकरी आणि ह्या तिन्ही गावचे म्हणजे संतवाडी, आळे आणि कोळवाडी ह्या तीन गावचे सरपंच यांच्या समेत अकरा तारखेला सकाळी अकरा वाजता ती बैठक लावलेली आहे. त्यामध्ये पारेषणचे पण अधिकारी असतील. सर्व पर्यायी मार्गांवर चर्चा होऊन त्या बैठकीने सर्वानुमते जो निर्णय होईल त्यातून पुढं जाण्यासाठी मी त्यांना ती विनंती केली आणि त्यांनीही ती मान्य केलेली आहे. मी खासदार साहेबांशी बोलवले, कलेक्टर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सकाळी अकरा वाजता आहे. म्हणून मला सर्वच शेतकऱ्याला विनंती करायची आहे की आम्ही सगळेजण तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. सगळ्या पक्षाचेही लोकप्रतिनिधी असेल, आपण सगळेजण शेतकरी असेल, आपण कायम शेतकऱ्यांच्या हितातून पुढं जाण्याचा निर्णय आजपर्यंत घेतलेला आहे. पुढंही आपण याला वेगळ्या कुठल्याही फाटा न फुटता एक दिलाने एक विचाराने या शेतकऱ्यांना वर अन्याय होणार नाही याच्या पाठीमागे उभा राहून आपण त्यांना न्यायाच्या भूमिकेतून आपण काय करू शकतो याच्यावर आपण त्याची मीटिंगच्या आधीच कलेक्टर ऑफिसला मी तर म्हणेल की दहा वाजता आपण पोहोचू, त्याच्यावर चर्चा करू आणि आपलं लाईन ऑफ ॲक्शन काय ठरेल यातून आपण मार्ग काढू. मी सर्व शेतकऱ्यांना आश्वासित करू इच्छितो की तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून मी जरी असलो तरी आमच्या समेत हे काही इतर पक्षाचे नेते मंडळी असतील, खासदार साहेब असतील, ते जरी आता वेगळ्या पक्षाचे वेगळ्या विचाराचे असतील, माजी खासदार असतील, हे सगळेजण आपण एकत्रितरित्या तुमच्या पाठीशी आम्ही
पण गणपती झाला, माझ्या माझं थोडं थोडं संभाषण आहे आमदार साहेब. समजा ऐका नाही ना, समजा गणपती झाले, गणपती आपले
हम्म
सतरा तारखेनंतर घ्या ना.
संपू द्या, सगळ्यांच्या अडचणी आहेत. गणपती हा उत्सव मोठा आहे आपल्या राज्याचा आणि देशाचा. मला असं वाटतं की आपण जर विनंती केली वर तर हा मला विनंती करा,
करू.
सतरा तारीख गणपती उठून उठून
आता
सगळे गणपती होऊ द्या,
गेल्यावर.
मी काय म्हणतो तर ऐका, आत्ताशी सगळं थांबवलेलं आहे.
गणपती होऊ द्या. हा थांबवलं
अकराशे आपण आपण सामूहिकरित्या आता कलेक्टर दिल्लीमध्ये आहे, त्यांच्या एस सी कमिशनची मीटिंग
सगळं हा त्याच्याशी बोलून
आज अहो
चालू आहे,
बोलून घ्या.
सकाळच्या आरत्या न करता लोक आली.
त्यांच्याबरोबर
नाही नाही, गणपती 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 झाल्यावर, गणपती झाल्यावर येस कंडक्ट करू आपण.
त्यांच्याबरोबर आपण चर्चा करून आपण ते पुढे ढकलून ती मीटिंग आपले आपल्या सगळ्यांच्या सोयीने सगळ्यांशी चर्चा करून ते ठरवू.
चला, ओके, धन्यवाद, Thank you.
चला, धन्यवाद.